पितृअष्टक. जयांच्या कृपेने या कुळी जन्म झाला, पुढे वारसा हा सदा वाढविला. अशा नम्र स्मरतो त्या पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. इथे मान सन्मान सारा मिळाला, पुढे मार्ग तो सदा दाखविला. कृपा हीच सारी केली तयांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मिळो सद्गती मज पितरांना, विनंती हीच माझी त्रिदेवतांना. कृतिकर्म माझ्या मिळो मोक्ष त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. जोडून कर हे विनंती तयांना, अग्नी वरुण वायू आदी देवतांना. सदा साह्य देऊनी उद्धरी पितरांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. वसुरुद्रादित्य स्वरूप पितरांना, सप्तगोत्रे एकोत्तर शताधिकुलांना. मुक्तिमार्ग द्यावा उद्धरून त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. करुणी सिद्धता भोजनाची तयांना, पक्वान्ने आवडीने बनवून नाना. सदा तृप्ती होवो जोडी करांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. मनोभावे पूजुनी तिलायवाने, विप्रास देऊन दक्षिणा त्वरेने. आशिष द्या हो आम्हा सकलांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. सदा स्मृती राहो आपुलीच आम्हा, न्यून काही राहता माफी कराना. गोड मानुनी घ्यावे सेवा व्रतांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना. करी यथासांग तया पूजनासी, होई विनम्र एका नारायणासी. असे भक्तिपुष्प अर्पून त्यांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना, नमस्कार साष्टांग त्या पूर्वजांना.